करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेरो. मस्तकही पायावरी या वारकरी संतांच्या. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, एने तुटती बंधने उभयलोकी कीर्ती जेने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग. अभंग कोण्या संतांचा आहे सांगायची गरज आहे का हो? इथं बसलेल्यांनी उत्तर द्या. अभंग कोणाचा आहे? म्हणा बुवाचा. अभंग कोणाचा आहे? अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ वैराग्यमूर्ती तुकोबाराय यांचा चार चरणाचा नामाचं महत्व सांगणारा अभंग आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
किम निमित्तानं हा कार्यक्रम चालू आहे तुम्हा आम्हाला सर्वांना ज्ञात आहे. सालाबादप्रमाणे सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मौजे कोणतं गाव? नागनाथवाडी.
नागनाथ नगर सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह मौजे नागनाथ नगर वर्ष एक्केचाळीस, भला मोठा सप्ताह आहे. चारावरती एक्केचाळीस वर्ष झाले. एक्केचाळीस वर्ष तुम्ही बुवांचं ऐकलंय, आता माझं काय ऐकणार आहे तुम्ही? एक्केचाळीस वर्ष कितीतरी बुवा तुम्ही वाटला लावलं, बरं लावलं तर लावलं, असो. आणि या पारायणातील सुंदर नियोजन आहे. सर्व ग्रामस्थ मंडळ असेल, पारायण कमिटी असेल, सर्वांनी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन केलं. आणि या कार्यक्रमानिमित्त प्रथम दिवसाची कीर्तनरूपी सेवा मज पामाराकडे आलेली आहे. तरी त्यानिमित्त समस्त सकल ग्रामस्थ नागनाथवाडी आणि नागनाथ नगर या सर्वांचा धन्यवाद देतो. तुम्ही मला पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा दिली. तसेच आपल्या सप्ताहामध्ये उपस्थित असणारे गायनाचार्य स्वर अलंकार स्वर सम्राट हरिभक्तीपरायण नितीन महाराज आळंदीकर, त्याचप्रमाणे आपल्या शेजारील गावचे वेळोवेळी आपल्या गावाला मदत करणारे हरिभक्तीपरायण पप्पू महाराज उपाळे वांगीकर, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले ओमकार महाराज सुंदर गायक उपाळेकर यांचं सुद्धा या कीर्तनासाठी उपस्थित राहिल्याबद्दल अभिनंदन. तसेच मृदंगाचार्य मृदंग सम्राट मृदंग अलंकार हरिभक्तीपरायण अजय महाराज शामगावकर, वा टाळ्या वाजवा या चौघांच्यासाठी एकदा.
अजय महाराज.
तुम्ही म्हणाल टाळ्या वाजवाय सांगायसाठी आलाय का? टाळ्या एवढ्यासाठीच वाजवा म्हटलं की तुम्ही सगळे झालाय सूर्यफुलागत, बाहेर पाऊस पडतोय, आत कीर्तन आहे. कीर्तनात कसं बसावं, कसं बसावं कीर्तनात? सर्वांना एक विनंती आहे, बाहेर आजूबाजूला बसलेल्या लोकांनी आपापसात बोलू नका आणि बोला पण आमच्या इथं ऐकायला असं बोलू नका, सावकाश बोला. कीर्तनात विक्षेप आणू नका. काय होतं माझं काय नाही, कीर्तनात विक्षेप आणलं काय होतं? कीर्तनी विक्षेप तेची पै मरण. कीर्तनात हळू बोलला तर बारका बेडूक बनतो, जरा मोठा आवाज केला की त्याच्यापेक्षा मोठा बेडूक बनतो, आणि लयच मोठ्यानं कालवा केला तर सोन्या बेडूक बनतो. त्यामुळं जनतेनं ठरवायचं कीर्तनात बोलायचं की नाही बोलायचं. कीर्तनात विक्षेप अजिबात आणू नका. त्यात कसं झालंय, आज आहे पहिला दिवस आणि पहिला दिवस म्हटलं की कीर्तनकाराची असती परीक्षा.
माईकचा आवाजच कुठंतरी कमी जास्त होईल, माईकच शिट्टी मारल, इकडं आधीमध्ये कोण उठल कोण बोलल, पण असू द्या, काय काळजी करू नका, महाराज तुमचाच आहे, अजिबात कुणी काय काळजी करायची टेन्शन नाही. सर्वांनी मिळून सुंदर अशा प्रकारची कीर्तन सेवा पार करूया. ज्यांनी मला इथं आमंत्रित केलं ते हरिभक्तीपरायण आमचे सर आणि तुम्ही सर्व ग्रामस्थ मंडळ नागनाथवाडी चालू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्त्यातील पहिल्या दिवसाच्या कीर्तन सेवेसाठी तुकोबारायांचा अभंग निवडलेला आहे. सर्वात पहिला प्रश्न, कोण तुकोबाराय? तुकोबाराय कोण आहे तो? तुम्ही बोलला तर कीर्तन, नाही तर मी पहाटे चार पर्यंत सोडणार नाही. तुकोबाराय कोण? अहो, ज्यांचं शिष्यत्व निळोबारायाने पत्करलं त्या निळोबारायांचा अधिकार दोन मिनिटात तुम्हाला सांगतो आणि त्याच्यावरून तुम्ही ठरवा तुकोबारायांचा अधिकार किती. कोण निळोबाराय? तुकोबारायांना वैकुंठावरून माघारी बोलावलं निळोबारायांनी. तुकोबाराय किती वेळा वैकुंठावरून माघारी आले? तीन वेळा आले. आणि ते निळोबाराय त्यांनी तुकोबारायांच्या भेटीकरिता सप्ताह नियोजन केलं, सप्ताह ठेवला. तुकोबारायांच्या भेटीकरता सप्ताह ठेवला. ऐका, पण तुकोबाराय आले नाहीत, पण तुकोबारायांच्या भेटीकरता देव आले. निळोबाराय म्हणले, तुला इथं बोलावलंय कुणी? तुझं इथं काय काम आहे देवा? मी तर तुला बोलावलं नाही.
येथे तुझ लागी बोलविले कोणी, प्रार्थीला वाचुनी आला सीता, प्रार्थीला वाचुनी आला सीता.
येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थील्या वाचुनी आला सीता, प्रार्थील्या वाचुनी आला सीता.
ए देवा, तुला कुणी बोलावलं? येथे तुझं लागी बोलावले कोणी, प्रार्थील्या वाचून आलास का? मी काय तुला बोलावले, तू कशा करता आलास? ऐका, निळोबारायांचा मी तुम्हाला अधिकार सांगतो. आलेला देवाला माघारी पाठवणं हा अधिकार निळोबारायांचा आहे. मग मला सांगा, त्यांचं शिष्यत्व पत्करणारे त्यांचे गुरुजी असणारे तुकोबाराय, त्यांचा किती अधिकार मोठा असेल? तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
नाम घेता नाम घेता नाम घेता का प्रेम, नाम घेता नाम घेता नाम घेता का प्रेम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
नाम घेता नाम घेता नाम घेता का प्रेम, नाम घेता नाम घेता नाम घेते का प्रेम,
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.